Indian Institute of Information Technology पुणेचा पहिला दीक्षांत समारंभ 23 मार्च रोजी पार पडला. यावेळी 339 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. हा संस्थेसाठी महत्त्वाचा मैलाचा दगड आहे. तंत्रशिक्षण आणि संशोधन या क्षेत्रात उत्कृष्टता विकसित करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या आयआयआयटी पुणे या प्रतिष्ठित संस्थेचा पहिला दीक्षांत समारंभ हा एक महत्त्वपूर्ण प्रसंग आहे. हा सोहळा विद्यार्थ्यांना मजबूत शैक्षणिक आधार आणि सतत विकसित होत असलेल्या तांत्रिक वातावरणात यशासाठी आवश्यक क्षमतांची सुसज्ज करण्यासाठी संस्थेच्या समर्पणाची साक्ष देतो. प्रोफेसर अनिल डी सहस्त्रबुद्धे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून पदवीधरांना आपल्या ज्ञानवर्धक शब्दांनी प्रेरणा दिली. आजचे जग artificial intelligence, machine learning, drone, robotics, quantum computing आणि बरेच काही याचे जग आहे. तू या जगाचा आधारस्तंभ आहेस. मात्र यावर मी भर देऊ इच्छितो की केवळ आजच्या तरुणांनाच नव्हे, तर जगातील सर्वात जुन्या संस्कृतीपैकी एक असलेल्या पूर्वीच्या भारतातील संस्कृतीला विज्ञान आणि तंत्रज्ञानातील प्रगतीचा समृद्ध वारसा लाभला आहे, असं प्रतिपादन प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सहस्त्रबुद्धे यांनी केलं. या सर्व विद्यार्थ्यांची भविष्यातील प्रगती आणि परिवर्तनात महत्त्वाची भूमिका आहे. हे लक्षात ठेवा की यश केवळ वैयक्तिक कर्तृत्व आणि भौतिक संपत्तीबद्दल नाही, तर ते आपल्या सभोवतालच्या जगावर सकारात्मक प्रभाव पाडण्यासाठी देखील आहे, असंही ते म्हणाले. बी.टेक अभ्यासक्रमाच्या पदवीधर बॅचमध्ये सर्वोत्कृष्ट CGPA मिळाल्याबद्दल दुधाल दिशा जगन्नाथ, ऋतुजा मधुरे, सक्षम सचदेवा आणि आदिती त्रिवेदी यांना शैक्षणिक उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सुदर्शन सरदार, साहिल गर्ग, हर्षिता द्वारचेरला आणि निखिता रामचंद्रन यांना एमटेक पदवीच्या पदवीधर बॅचमध्ये सर्वोत्कृष्ट CGPA प्राप्त केल्याबद्दल शैक्षणिक उत्कृष्टता पदक प्रदान करण्यात आले. संस्थेचे संचालक प्राध्यापक ओ. जी. काकडे म्हणाले, प्राध्यापक, उद्योग भागीदार, राज्य आणि केंद्रीय नेतृत्वाच्या अढळ पाठिंब्याशिवाय हा महत्त्वाचा प्रसंग शक्य झाला नसता. आमच्या दृष्टिकोनावरील विश्वास आणि त्यांच्या निरंतर मार्गदर्शनाबद्दल आम्ही आभारी आहोत. वैयक्तिकरित्या वर्षानुवर्षाच्या नियोजन आणि प्रयत्नांची परिणती म्हणजे आश्चर्यकारकरित्या समाधानकारक आहे. या संस्थेच्या उत्क्रांतीचा भाग बनणे ही सन्मानाची बाब आहे आणि मला खात्री आहे की आयआयआयटी पुणे भारतीय IT क्षेत्रात कायमस्वरूपी प्रभाव पाडत राहील.
Going to get degree today, they are also here. I'm aware of the hardships through which you must have given education to your children, and finally they have made the day. And it's a very exciting day, a festival day for all of you, both students who are graduating and getting the degrees, as much as to their parents and guardians. And of course, all the teachers who toiled hard to give them that education and made them What are we know as employable graduates and engineers in the society. Own house right now, and the campus is being built, that is what was said. Maybe next year you will be in your own campus. Nevertheless, in the rental premises, wherever, with all difficulties, whatever is done is respected by the industry because of the good quality of students who are joining, because of the good quality of faculty who are giving them training, this achievement is possible. Not only that, he also mentioned about a project of worth of 80 lakh plus to Kushwaha, and that is what is a noble task, that when we talk about higher educational institutions, it is not only imparting education, but also how do we conduct research, how do we conduct innovative practices gets value. And that's why such projects which are earned by the faculty of these institutions are also noteworthy.